येत्या चोवीस तारखेला मांजरसुंबा इथं या जे गाठी भेटीचं जे बैठका चालू होत्या त्याचा समारोप तिथं ठेवलाय. इशारा गाठी भेटीचा इशारा बैठक तिथं ठेवली. त्या बैठकीसाठी स्वतः मनोजदादा बारा वाजता चोवीस तारखेला येणार आहेत. तुम्ही सगळ्यांनी तिथं यायचंय आणि सत्तावीस तारखेला अंतरवलीला यायचंय. या दोन गोष्टीचं निमंत्रण द्यायला मी आम्ही इथं आलो आहोत. युवराजराव असतील, आपले सरपंच बागलाने जे गोडसे पाटील आहेत, आता बाकी काशीद सर तर आपलं सोशल मीडियाचं सगळे सांभाळतात. आम्ही सगळे तुम्हाला दोन्ही गोष्टीचं निमंत्रण द्यायला आलो. मोठ्या ताकदीनं आपण इथं यायचंय. महिलांना इथली जबाबदारी द्यायची आहे. महिलांना जर आपल्याला तिकडं काही दगाफटका झाला तर महिलांनी इथल्या लोकप्रतिनिधीच्या दारापुढं आंदोलन करायचं लोकशाही मार्गाने, हे आमदार खासदार मंत्री यांच्या. आणि आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं मुंबईला यायचंय. घर तिथं घर, एक घर एक गाडी ही संकल्पना मनोजदादांनी सांगितली. त्यामुळे घराघरातून एक गाडी, मग ती फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल किंवा टेम्पो असेल, ट्रक असेल किंवा अन्य कोणचे वाहनं ते सगळे घ्या. ज्याच्याकडे वाहनं नाहीत त्यांनी थोडं सगळ्यांनी ज्याची आर्थिक परिस्थिती बरी आहे त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन किरायाने वाहनं करून पण तिथं यायचंय, मोठ्या ताकदीने यायचंय. हेच सगळ्याला निमंत्रण देतो. चराट्याला लोक थांबलेत, अजून बरंच नियोजन करायचंय. त्यामुळे आता मी सगळ्याची माफी मागतो. आम्हाला पुढे जायचं असल्यामुळे प्लीज एवढ्यावरच थांबवा. सगळे तुम्हीच नियोजन करा. आता जरी लोक आले तर तुम्हीच बाकीचे सगळे ह्या संदेश सांगा मनोजदादांचा. आम्हाला चोवीस तारखेची तयारी आहे, चराट्यातली बैठक आहे, अजून दोन तीन बैठक आहेत. त्यामुळे आता इथंच थांबतो. आमच्यातलं कुणीही बोलणार नाही, त्या सगळ्यांच्या वतीने मीच बोललोय. त्यामुळे तुमची सगळ्याची गावकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि ह्याही मान्यवराची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही बोलणार होतात, परंतु आता मीच सगळ्याच्या वतीने सांगितलंय आणि आपण सगळे चराट्याला निघू. धन्यवाद.
एक मराठा, आता कुठे जायचं? हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय?